श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या तीन जून दोन हजार चोवीस या दिवशी आलेली आहे भागवत एकादशी. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये एकादशी तिथीला विशेष महत्त्व दिले जाते. त्या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंची विधिवत पूजा अर्चा केली जाते आणि त्यांच्या आवडीच्या वस्तू त्यांना अर्पण करून त्यांना प्रसन्न करून घेतले जाते. पहा, दोन जून या दिवशी आलेली आहे स्मार्त एकादशी आणि तीन जून या दिवशी आलेली आहे भागवत एकादशी. पहा, अशा ह्या दोन एकादशी आलेल्या आहेत. तर आपल्याला कोणत्या एकादशीचं व्रत करायचं आहे असं संभ्रम जो आहे तर तो सर्वांमध्ये निर्माण झालेला आहे. भागवत एकादशी ही दुसऱ्या दिवशी आलेली आहे, त्यामुळे आपल्या हिंदू धर्मामध्ये उग उदयतिथीला अतिशय महत्त्व दिलं जातं. म्हणूनच आपल्याला उदयतिथीनुसार सोमवारी भागवत एकादशीचं व्रत करायचं आहे. तर पहा, भगवान श्री हरी विष्णूंची आपल्याला या एकादशीच्या दिवशी विधिवत पूजा अर्चा करायची आहे. त्यांच्यावरती आपल्याला अभिषेक करायचा आहे, पंचामृताने अभिषेक करायचा आहे, स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप देखील करायचा आहे. असं केल्याने आपल्यावरती भगवान श्री हरी विष्णू प्रसन्न होतात आणि जिथे श्री हरी विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी या येतात, त्यामुळे माता लक्ष्मी देखील आपल्यावरती प्रसन्न होतात. जी व्यक्ती एकादशीचं व्रत करते तिच्या जीवनामध्ये ज्या बी अडचणी असतात तर त्या सर्व दूर होतात. सात पिढ्यांचं दारिद्र्य त्यांचं नष्ट होऊन जातं आणि खूप सारी प्रगती होते असं म्हटलं जातं. त्या व्यक्तीच्या जीवनातील जे काही पाप केलेले आहे तर ती नष्ट होऊन जातात आणि त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर निर्माण होते. त्यामुळे पहा, असे एकादशीचे व्रत हे करायचे असते. हा आपल्याला ज्या काही सेवा आहेत, काही पूजा आहेत तर त्या तर करायच्याच आहेत, त्याचबरोबर काही उपाय देखील आपल्याला करायचे आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. पिंपळाच्या झाडाला आपल्याला अशी ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू जर आपण पिंपळाच्या झाडाला अर्पण केली तर घरातील सर्व पितृदोष, दारिद्र्य, इडापिडा संपेल, घरातून अलक्ष्मी बाहेर निघून जाईल आणि घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करेल. सात पिढ्यांचं दारिद्र्य आपलं नष्ट होऊन जाईल आणि जीवनामध्ये खूप सारी प्रगती होईल. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय तुम्हाला सोमवारच्या दिवशी भागवत एकादशीला करायचा आहे. तो कसा करायचा आहे याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटत असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर देखील करा. पहा, हा उपाय आपल्याला का करायचा आहे.
जर आपल्या घरामध्ये सारखे वारंवार भांडण होत असतील, कलह होत असेल, एक दुसऱ्यांचं पटत नसेल तर आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये पितृदोष असेल, वास्तुदोष असेल तर आपल्याला हा उपाय करायचा आहे. बरोबर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नसेल, घरातून जास्तीचा पैसा हा खर्च होत असेल तर आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये मोठी मुलं आहेत पण त्यांचा विवाह जमत नाहीये तर अशा वेळेस आपल्या घराला पितृदोष लागलेला असतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये अशा साही काही समस्या ज्या आहेत तर त्या निर्माण होतात. त्याचबरोबर काही ग्रहदोष जे असतात त्यामुळे सुद्धा अशा समस्या ह्या निर्माण होतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला असा हा एक उपाय आवर्जून करायचा आहे. आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर निर्माण होण्यासाठी, आपल्या घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होण्यासाठी, दारिद्र्य आपल्या घरातून नष्ट होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर पहा उपाय आपल्याला काय करायचा आहे, तर आपल्याला एक तांब्याचा स्वच्छ कलश भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये थोडेसे आपल्याला चंदन असते ना, ते चंदन टाकायचे. त्याचबरोबर त्या पाण्यामध्ये तुम्हाला एक चम्मचभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि थोडेसे कच्चे दूध तुम्हाला त्यामध्ये टाकायचे आहे. आणि त्याचबरोबर एक दिवा आपल्याला सोबत घेऊन जायचा आहे. एक दिवा तुम्ही मातीचा घेऊ शकता, कणकेचा घेऊ शकता, कशाही पद्धतीने तुम्ही दिवा घेऊ शकता. त्यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला जर जमलं तर मोहरीचं तेल किंवा तिळाचं तेल घालायचं आहे. जर तुमच्याकडे मोहरीचं किंवा तिळाचं तेल नसेल, जे तेल असेल ते घाला. त्यामध्ये थोडीशी चिमूटभर तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहेत आणि त्याचबरोबर त्यामध्ये दोन वातींची एक वात करून कापसाची लांब वात आपल्याला घालायची आहे आणि असा हा दिवा करून आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली जायचा आहे. तिथे गेल्यानंतर सर्वात अगोदर हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करताना त्याखाली थोडंसं आसन टाकायचं आहे. तुम्ही मग फुलांच्या पाकळ्यांचं आसन देऊ शकता किंवा मग तांदळाचं आसन देऊ शकता. त्यानंतर सर्वात अगोदर हा दिवा प्रज्वलित करायचा आणि त्यानंतर जे पाणी आपण घेऊन गेलेलो आहोत तर ते पाणी तुम्हाला त्या पिंपळाच्या झाडाखाली गोलाकार पद्धतीने ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत घालायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हात जोडून अकरा प्रदक्षिणा पिंपळाच्या झाडाला घालायच्या आहेत. प्रदक्षिणा तुम्ही जेव्हा घालत असाल तेव्हा सुद्धा तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. नंतर तिथे बसून तुम्हाला दोन्ही हात जोडून तुमच्या ज्या समस्या आहेत तर त्या तुम्हाला तिथे सांगायच्या आहेत. तुम्हाला कशाबद्दल समस्या आहे, तुमच्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नाहीये किंवा तुमच्या घरामध्ये पितृदोष आहे किंवा काय आहे, तर या ज्या तुमच्या घरामध्ये समस्या असतील, इडापिडा असतील, दारिद्र्य असतील ते दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तर पहा, एकादशी तिथी ही भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित केली जाते आणि त्याचबरोबर ही एकादशी एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू त्या पिंपळाच्या झाडामध्ये वास करत असतात आणि त्यामुळेच आपल्याला या दिवशी पिंपळाच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. तर बघा, पिंपळाच्या झाडाखाली आपण अशी प्रार्थना केल्याने आपल्या जीवनातील जे काही दुःख आहे, दारिद्र्य आहे ते तर संपून जाणारच आहे, त्याचबरोबर भगवान श्री हरिविष्णू आपल्यावरती प्रसन्न होतील. या पिंपळाच्या झाडामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो, त्याचबरोबर आपले जे पित्र आहेत तर त्यांचा देखील वास असतो. अशा काही विशिष्ट तिथींना जर आपल्या पित्रांसाठी सुद्धा आपण असा काही उपाय केला तर पित्र देखील आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला त्यांची कृपा आशीर्वाद राहतात आणि आपले जे काही पितृदोष आहेत तर ते दूर होऊन जातात. पहा, असा हा एक उपाय तुम्हाला एकादशीच्या दिवशी करायचा आहे. तीन जून सोमवारी भागवत एकादशी आहे. या दिवशी तुम्हाला हा उपाय आवर्जून करायचा आहे. तुमच्या घरामध्ये जे काही दारिद्र्य आहे, संकट आहे, जे काही दोष असतील, अडचणी असतील त्या सर्व दूर होऊन जातील आणि तुमच्या घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होईल. सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन जाईल. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय करायला अजिबात विसरू नका. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.